पहा, उन्हाळा स्पेशल आपले हे लाडू तयार आहेत. खूप असे पौष्टिक आहेत. मग चला आज आपण अशा पद्धतीचे नाचणीचे हे लाडू तयार करूया. उन्हाळ्यात अगदी थंडावा देणार आहे, पौष्टिक आहे हे तुम्हाला माहीतच आहे. गूळ वापरलेला आहे, तूप गूळ आहे, तूप आहे, तीळ आहे आणि नाचणीचं पीठ आणि गव्हाचं पीठ, म्हणजेच सर्वच पदार्थ आपणाला थंडावा देणारे आहेत. मग अशा पद्धतीचे लाडू चला आपण आज करूया. तुम्हीही माझ्यासोबत या. पहा, एक वाटी हे नाचणीचं पीठ आहे आणि अर्धी वाटी हे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यात अगदी चिमटभर आपण हे मीठ घालत आहोत. याच्यात पहा अर्धी वाटी आपण दूध घेतलेलं आहे. गरम दूध आहे हे. हे आपण आता एक वाटी पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपण आता हे मळून घ्यायचं आहे. याच्यात तुम्ही आणि दोन चमचे जर रवा घातलात ना तरीही चालेल. पीठ हे मोठंच आहे त्यामुळे मी रवा घातलेला नाही आहे. पहा, छान असा आपला हा गोळा तयार झालेला आहे. तीन गोळे आपण करून घेतलेले आहेत. पहा, आपण आता हे पोळपाट लाटणं घेतलेलं आहे. याच्यावर हे लाटून घेत आहोत. इकडे पहा, तवा पण तापत ठेवलेला आहे. याच्यावर आपण हे तूप सोडत आहोत. पहा, हे आपलं लाटून झालेलं आहे. पहा, हे आपलं लाटून झालेलं आहे. आपण आता हे तव्यावर सोडत आहोत. गोळा मळून असा हा परत हा मऊ करून घ्यायचा, म्हणजे कडा ज्या आहेत त्या चिमल्या जात नाही किंवा फाटत नाही.
पहा, गव्हाचं पीठ फक्त थोडंसं आपण बाइंडिंगसाठी घातलेलं आहे.
पहा, ही नाचणीची पोळी आपण आता परतलेली आहे आणि याच्यावर तूप घालत आहोत.
वरून आपण तूप सोडत आहोत.
तूप किंवा तेल काही वापरला तरी चालेल.
पहा, खूप छान असं भाजत आहे. आपण सगळे अशा पद्धतीने ह्या लाटून घेत आहोत पोळ्या. पहा, भाजलेली आहे, आपण आता हे काढत आहोत.
पहा, तुम्हाला दिसत असेल ही आपली नाचणीची पोळी अतिशय टम्म अशी फुगलेली आहे. पहा, खूपच छान अशी झालेली आहे. पहा, आपल्या तिन्ही पोळ्या छान पद्धतीने लाटून आणि भाजून झालेल्या आहेत. आता आपण याच्यानंतर पुढची प्रोसेस करणार आहोत.
गॅस बंद केलेला आहे. भाजलेले आहे, आपण हे पण काढून घेऊया. आपल्या तीन पोळ्या झालेल्या आहेत, या थंड होऊ द्यायच्या आहेत आणि याच्यानंतर आपण मिक्सरला बारीक करत आहोत. पहा, या नाचणीच्या तिन्ही पोळ्या आपल्या थंड झालेल्या आहेत. आता आपण याच्यात तुकडे करून घेत आहोत. पहा, सगळ्या पोळ्यांचे आपण तुकडे करत आहोत. आता हे मिक्सरचं भांडं आहे, याच्यात आपण हे बारीक करून घेत आहोत. पहा, हे छान असं बारीक झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. आणि बाकीचे तुकडे पण आपण हे असेच बारीक करून घेत आहोत. हा, हे सुद्धा छान असं बारीक झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. पहा, आपण कढई तापत ठेवलेली आहे आणि याच्यात दोन चमचे आपण तूप घालत आहोत. हा वितळलेला आहे आणि याच्यात आपण हा गूळ घातलेला आहे. हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे, आपणाला विरघळून घ्यायचा आहे. याच्यात दोन चमचे हे तीळ घालत आहे. पण ज्या वाटीनं नाचणीचं पीठ घेतलं त्याच वाटीने आपण गूळ घातलेला आहे. म्हणजे सर्वसाधारण आपण पाऊण वाटी याच्यात गूळ घातलेला आहे. पहा, गूळ आपला विरघळत आहे.
पहा, गुळ आपला विरघळलेला आहे. आता या ठिकाणी आपण गॅस बंद करत आहोत आणि हे नाचणीच्या पोळ्या ज्या आपण बारीक करून घेतलेल्या होत्या ना, या घालत आहोत याच्यात आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपण बंद केलेला आहे. गॅसवरून हे खाली घेतलं तरीही चालेल. पहा, हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात तुम्ही आता ड्रायफ्रूट वापरलात तरीही चालेल. पहा, छान असं हे मिक्स झालेलं आहे. पहा, हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. पहा, हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता याच्यात आपण वेलची घालत आहोत. ही सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जे आवडत असेल ते ड्रायफ्रूट याच्यात वापरलात चालेल. आता हे मिश्रण थोडं थंड झालं की आपण याचे लाडू वळणार आहोत. तर अतिशय पौष्टिक पहा असे हे लाडू आपले तयार होतात. आपण थंड होण्यासाठी याच्यात काढून घेऊया, म्हणजे पटकन थंड होईल. पहा, हे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. याचे आपण आता लाडू वळूया. थोडंसं कोमट असतानाच आपण लाडू वळायला घ्यायचे आहेत. पहा, अगदी सहज सहज अगदी लाडू हे वळले जातात. अतिशय पौष्टिक लाडू, लहान मुलांना, वयस्कर माणसांना खायला पौष्टिक. आणि आता उन्हाळा आहे म्हटल्यानंतर अगदी थंडावा देणारे असे हे आपले लाडू आहेत.
आता मी तीळ वापरलेले आहे, याच्याऐवजी तुम्ही कोणतंही ड्रायफ्रूट वापरलात तरी चालेल क्रश करून. पहा, आपण हे लाडू काढून घेऊया. अतिशय सुरेख, खूप छान असे हे आपले लाडू झालेले आहेत. पहा, खूपच छान असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. पहा पहा खूप सुरेख, खूप छान आणि अतिशय पौष्टिक असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत. खमंग, खुसखुशीत, अगदी तोंडाला चव येईल अशा पद्धतीचे आपले हे लाडू सगळे तयार झालेले आहेत. उन्हाळा स्पेशल लाडू अवश्य करून पहा, खूप छान होतात. पहा, खूपच छान, खूप सुंदर, दिसायलाही आकर्षक आणि चवीलाही तेवढेच अगदी अप्रतिम आणि अतिशय पौष्टिक असे आपले हे नाचणीच्या पिठाचे लाडू तयार आहे. अतिशय करायला सोपे आहेत. याला चुरमा लाडू असं बोललं जातं.